नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 28 नोव्हेंबर 2024 या दिवशीचे काही महत्त्वाचे current affairs अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रश्मी शुक्ला. नोव्हेंबर 2024 मध्ये महाराष्ट्र सरकारने IPS अधिकारी रश्मी शुक्ला यांची राज्याचे पोलीस महासंचालक म्हणून पुनर्नियुक्ती केलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगाने त्यांना DGP पदावरून हटवले होते. तर रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला DGP आहेत. तर बघा, आता त्यांनी संजय वर्मा यांची जागा घेतलेली आहे नोव्हेंबर 2024 मध्ये. तर त्यांची पुनर्नियुक्ती झालेली आहे महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी. नेक्स्ट आहे, नुकतेच अरुणाचल थिएटर फेस्टिवलचे फेस्टिवल अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पंकज त्रिपाठी. नोव्हेंबर 2024 मध्ये प्रसिद्ध अभिनेते पंकज त्रिपाठी यांची अरुणाचल रंग महोत्सव 2024 या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सवासाठी महोत्सव दूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. महोत्सव दूत म्हणजेच फेस्टिवल अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बॉलिवूड अभिनेता पंकज त्रिपाठी यांची. भारतीय चित्रपट आणि परफॉर्मिंग आर्ट्समधील त्यांच्या योगदानाची उल्लेखनीय ओळख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, डेव्हिस कप 2024चे विजेतेपद कोणी जिंकले? तर इटली या संघाने जिंकलेले आहे. इटलीने नेदरलँड्सचा 2-0 असा पराभव करून डेव्हिस कप 2024चे विजेतेपद पटकावलेले आहे. तर बघा, 2024 मधील ही 112वी आवृत्ती आहे डेव्हिस कपची. तर कालावधी होता 19 ते 24 नोव्हेंबर 2024 या दरम्यान ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि ठिकाण आहे मार्टिन कॅरियाना अरेना, मालागा, स्पेन या ठिकाणी. तर डेव्हिस कप 2024चे विजेते इटली आणि उपविजेता राहिलेला आहे नेदरलँड्स हा संघ. नेक्स्ट आहे, यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर जयसिंगराव पवार. यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार 2024 ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांना जाहीर झालेला आहे. हा पुरस्कार यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीने दिला जातो. पुरस्कारात 2 लाख रुपये रोख आणि मानपत्र दिले जाते. तर बघा, यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार 2024ने डॉक्टर जयसिंगराव पवार यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, जागतिक लष्करी चॅम्पियनशिप कुस्तीमध्ये रितिका हुडाने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सुवर्णपदक. भारताच्या रितिका हुड्डाने एरेवन, आर्मेनिया येथे सुरू असलेल्या जागतिक लष्करी स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले आहे. याशिवाय ज्योती सिहाग आणि जयदीप यांनी या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले आहे. सुभेदार शर्वनने पुरुषांच्या 70 किलो फ्रीस्टाईल स्पर्धेत रौप्य पदक जिंकले, तर प्रियंकाने महिलांच्या 68 किलो गटात कांस्य पदक पटकावलेले आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने कचरा कर रद्द केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश विधानसभेने 21 नोव्हेंबर 2024 रोजी मागील सरकारने लागू केलेला कचरा कर रद्द करण्यासाठी एक विधेयक मंजूर केलेले आहे. तर महापालिका प्रशासन मंत्री पी नारायणा यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तर बघा, या निर्णयाचा उद्देश काय आहे? तर नागरिकांवरील आर्थिक दबाव कमी करणे आणि कराराशी संबंधित कंत्राटदाराच्या फायद्यांची चौकशी करणे हा आहे. तर आंध्र प्रदेश या राज्याने नोव्हेंबर 2024 मध्ये कचरा कर रद्द करण्याचे विधेयक मंजूर केलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच मराठवाडा साहित्य परिषद अध्यक्षपदी सहाव्यांदा कोणाची निवड झाली आहे? तर याची योग्य उत्तर आहे कौतिकराव ठाले पाटील. नोव्हेंबर 2024 मध्ये कौतिकराव ठाले पाटील यांची मराठवाडा साहित्य परिषद अध्यक्षपदी सहाव्यांदा निवड झालेली आहे. ते 2015 पासून संस्थेचे अध्यक्ष आहेत. मराठवाडा साहित्य परिषद ही संस्था साहित्य संमेलने, मराठवाडा लेखिका साहित्य संमेलने आणि ग्रामीण साहित्य संमेलने भरवते. तसेच प्रसिद्ध साहित्यिक प्रभाकर साळेगावकर यांची मराठवाडा साहित्य परिषदेच्या नूतन कार्यकारिणीत निमंत्रित सदस्य म्हणून निवड झालेली आहे. तर बघा, मराठवाडा साहित्य परिषद अध्यक्षपदी सहाव्यांदा निवड झालेली आहे कौतिकराव ढाले पाटील यांची. नेक्स्ट आहे, अलीकडेच दिनेश भाटिया यांची कोणत्या देशात भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर ब्राझील देशामध्ये. भारतीय परराष्ट्र सेवा अधिकारी दिनेश भाटिया यांची नुकतीच ब्राझीलमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते 1992 बॅचचे IPS अधिकारी आहेत. यापूर्वी ते अर्जेंटिनातील भारताचे राजदूत म्हणून कार्यरत होते. नेक्स्ट आहे, कोणत्या भारतीय बँकेने हवामान कृतीसाठी युनिसेफसोबत करार केला आहे? तर याचे उत्तर आहे इंडसइंड बँक. नोव्हेंबर 2024 मध्ये इंडसइंड बँकेने 5 जिल्ह्यांमध्ये हवामानातील जोखीम हाताळण्यासाठी आणि समुदायातील लवचिकता वाढवण्यासाठी युनिसेफसोबत भागीदारी केलेली आहे. तर हे 5 जिल्हे कोणते आहेत बघा, धाराशिव, महाराष्ट्र राज्यातील धाराशिव जिल्हा, बिहार राज्यातील बेगुसराय जिल्हा, तमिळनाडूतील विरुधुनगर, राजस्थानमधील बारण जिल्हा आणि उत्तर प्रदेशमधील बहराईच ह्या 5 जिल्ह्यांची निवड केलेली आहे. हे क्षेत्र हवामानाशी संबंधित आपत्तींसाठी असुरक्षित आहे. तर नोव्हेंबर 2024 मध्ये इंडसइंड या भारतीय बँकेने हवामान कृतीसाठी युनिसेफसोबत करार केलेला आहे. नेक्स्ट आहे, इटलीतील ATP challenger टूरमध्ये पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर एन श्रीराम बालाजी आणि ऋत्विक बोलीपल्ली यांनी जिंकलेले आहे. तर बघा, त्यांनी अंतिम फेरीत फ्रेंच टेनिसपटू थिओ ॲरेबेस आणि त्यांचा पोर्तुगीज साथीदार फ्रान्सिस्को कॅब्राल या दुसऱ्या मानांकित जोडीचा पराभव केलेला आहे. तर इटलीतील ATP challenger टूरमध्ये पुरुष दुहेरीचे विजेतेपद एन श्रीराम बालाजी आणि ऋत्विक बोलीपल्ली यांनी जिंकलेले आहे.
नेक्स्ट आहे, ग्रामीण विकास आणि महिला व बाल विकास मंत्रालयांनी अब कोई बहाना नहीं अभियान कोठे सुरू केले आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी सुरू केलेले आहे. केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी 25 नोव्हेंबर 2024 रोजी नवी दिल्ली येथे अब कोई बहाना नहीं ही राष्ट्रीय मोहीम सुरू केलेली आहे. तर या मोहिमेचा उद्देश कशासाठी आहे? तर लिंग आधारित हिंसाचार संपवण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. हे अभियान ग्रामीण विकास आणि महिला व बाल विकास मंत्रालयाचा संयुक्त प्रयत्न आहे, म्हणजे संयुक्तरित्या ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे ग्रामीण विकास आणि महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत. तर 25 नोव्हेंबर 2024 रोजी नवी दिल्ली या ठिकाणी केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी अब कोई बहाना नहीं ही राष्ट्रीय मोहीम सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, भारतीय तटरक्षक दलाचे अतिरिक्त महासंचालक कोण बनले आहे? तर आनंद प्रकाश बडोला. नोव्हेंबर 2024 मध्ये आनंद प्रकाश बडोला यांची तटरक्षक दलाच्या अतिरिक्त महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांच्या उत्कृष्ट सेवेबद्दल पुरस्कार देखील त्यांना देण्यात आलेला आहे. तर त्यांची पदोन्नती झालेली आहे, त्यामुळेच त्यांना अतिरिक्त महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, 18वी NCB आंतरराष्ट्रीय परिषद आणि सिमेंट, कॉन्क्रीट आणि बांधकाम साहित्यावरील प्रदर्शन कोठे आयोजित करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. 18वी NCB आंतरराष्ट्रीय परिषद आणि सिमेंट, कॉन्क्रीट आणि बांधकाम साहित्यावरील प्रदर्शन Yashobhoomi India International Convention and Expo Centre, Dwarka, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेले आहे. तर कालावधी काय आहे बघा, 27 ते 29 नोव्हेंबर या दरम्यान हे आयोजित करण्यात आलेले आहे. National Council of Cement and Building मटेरियल्सद्वारे याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर याची थीम काय आहे? तर Net Zero Future Cementing. Next आहे, रेजांग देवा उत्सव कोणत्या देशात साजरा केला जातो? तर इंडोनेशिया या देशामध्ये साजरा केला जातो. तर नोव्हेंबर 2024मध्ये इंडोनेशियामध्ये रेजांग देवा हा सण साजरा करण्यात आलेला आहे. तर हा पारंपरिक हिंदू सण आहे. चांगल्या पिकांसाठी देवाचे आभार मानण्याचा हा सण आहे, जो नोव्हेंबर 2024मध्ये इंडोनेशिया या देशामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, All Living Things Environmental Film Festival 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर मुंबई या ठिकाणी करण्यात आलेले आहे. All Living Things Environmental Film Festival 2024 मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. कालावधी आहे 22 नोव्हेंबर ते 8 डिसेंबर. तर बघा, याची सुरुवात कधी झालेली आहे? तर 2020मध्ये याची सुरुवात झालेली आहे. तर पर्यावरण संदर्भात चित्रपटांना यामध्ये प्रोत्साहन दिले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.